भगूर येथील बलकवडे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल व्यायामशाळेत झेप फाउंडेशन आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्ष प्रेरणा बलकवडे यांच्या वतीने भगूर शहरातील एकल महिलांना मोफत शिलाई मशीन वाटप तसेच गरजू शालेय विद्यार्थ्यांना साहित्य देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, उपजिल्हा प्रमुख गोरखनाथ बलकवडे व पदाधिकारी राजाराम धनवटे, सोमनाथ बोराडे, योगेश निसाळ, बाळासाहेब म्हस्के प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे व विशाल बलकवडे यांच्या झेप फाउंडेशनच्या वतीनं 100 गरजू एकल महिलांना एक महिन्याचे प्रशिक्षण देऊन या शिलाई मशीन देण्यात आल्या. महिलांना घराबाहेर न पडता आर्थिक दृष्टीनं मजबूत करण्यासाठी पुढे या महिलांना शिलाई कामे देखील दिली जाणार असून भगूर शहरातील एकल व शोषित महिलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हा उपक्रम पुढे देखील चालू राहील, असं प्रेरणा बलकवडे यांनी बोलताना सांगितले. तसेच भगूर शहरातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. महायुती सरकारकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने यांनी उपस्थित लोकांना दिली आहे. उद्योजक आणि अजमेरा इंडस्ट्रीजचे चेअरमन चिंतन अजमेरा यांच्याकडून महिलांना रोजगार देण्याचं आश्वासन कार्यक्रमात देण्यात आलं. तर प्रस्तावना निशा पुजारी यांनी केली आहे. आभार विशाल बलकवडे यांनी मानले. कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन परिश्रम सा सैनल बालकवडे यांच्या व्यायामशाळेच्या वतीने महाराष्ट्र तालीम संघाचे नाशिक जिल्हाध्यक्ष विशाल बलकवडे, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे, राष्ट्रवादी पक्षनेते गोरख नाना बलकवडे आणि बलकवडे व्यायामशाळेचे पैलवान यांनी घेतले. यावेळी कार्यक्रमात सौ सायरा शेख, पुष्पलता उदावंत, वर्षा लिंगायत, निलेश गोरे, वैभव खांडबहाले, प्रेमलता राजगुरू, मुन्ना अन्सारी, प्रसाद आडके, कैलास भोर, विलास कुलकर्णी, युनुस शेख, सुनील जाधव, दिगंबर ससाने, श्याम देशमुख, विलास कासार, रोशन चौधरी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आमच्या बातम्या पाहायला विसरू नका.